आज आपण एका खास आध्यात्मिक तत्वज्ञानाबद्दल बोलणार आहोत, ज्याचा केंद्रबिंदू आहे एक विलक्षण परिवर्तन, एका मानवाचं देवतेत होणारं रूपांतर.
चला, याच विचारात थोडं खोलवर जाऊया. ही कल्पनाच किती रंजक आहे, नाही का? आज आपण ज्या शिकवणीबद्दल बोलत आहोत त्याचा हाच तर मूळ आधार आहे, एका मोठ्या आणि जवळजवळ जादुई बदलाची कल्पना.
मग प्रश्न येतो की दैवी जादू नक्की आहे तरी काय? ही कोणती युक्ती नाही, तर एक अद्वितीय प्रकारचं आध्यात्मिक शिक्षण आहे.
म्हणजे बघा, ही काही हातचालाखी किंवा नजरबंदीची जादू नाहीये, तर हे एक असं आध्यात्मिक ज्ञान आहे, जी एक शिकवण आहे जी एकाच आध्यात्मिक पित्याकडून म्हणजेच बाबांकडून मिळते. आणि या ज्ञानामुळेच एका सामान्य माणसाच्या आत्म्याचं रूपांतर शुद्ध दैवी रूपात होतं.
आणि इथेच एक खूप मोठा फरक सांगितला जातो आपल्या नेहमीच्या लौकिक शिक्षणात आणि या आध्यात्मिक शिक्षणात. आपण जे शाळेत, कॉलेजेस शिकतो ते आपल्याला या एका जन्मापुरतं उपयोगी पडतं. ते आपल्याला बॅरिस्टर, डॉक्टर, इंजिनियर बनवतं, आपली उपजीविका चालवतं. पण हे आध्यात्मिक शिक्षण हे तर येणाऱ्या नवीन जगासाठी आहे असं म्हटलंय, जे देवता बनवतं आणि एक शाश्वत वारसा देतं.
आता मानवापासून देवतेपर्यंतचा हा प्रवास समजून घेण्यासाठी आपल्याला दोन वेगवेगळ्या संकल्पना समजून घ्याव्या लागतील, ज्या या शिकवणीत सांगितल्या आहेत.
ही स्लाइड बघा, किती स्पष्टपणे फरक दाखवते. एका बाजूला आहे रावण राज्य, म्हणजे आपलं सध्याचं जग, ज्याला दुःखधाम आणि कलियुग म्हटलंय. आणि दुसऱ्या बाजूला आहे रामराज्य, म्हणजे येणारं नवीन जग, स्वर्ग, सुखधाम आणि सतयुग. आणि एक मोठा फरक म्हणजे रावण राज्यात आपली कर्म पापी ठरू शकतात, पण रामराज्यात ती तटस्थ असतात. हा कर्माचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. इथे दोन शब्द आहेत, विकर्म आणि अकर्म. विकर्म म्हणजे पापी किंवा नकारात्मक कर्म, जे कलियुगात म्हणजे रावण राज्यात घडतं. या उलट अकर्म म्हणजे असं कर्म ज्याला कोणताही नकारात्मक परिणाम चिकटत नाही. आणि हे फक्त सतयुगात म्हणजे रामराज्यात शक्य आहे.
तर मग या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे? तर एक असं निर्विकारी जग पुन्हा तयार करणं, जिथे कोणतेही विकार नसतील. थोडक्यात काय, तर पृथ्वीवर पुन्हा स्वर्ग आणणं, जिथे फक्त देवता असतील.
बरं, उद्देश तर कळला, पण तिथपर्यंत पोहोचायचं कसं? त्यासाठीचा मार्ग कोणता? चला आता तो पाहूया. इथे एक मुख्य निर्देश किंवा मंत्र दिला जातो, तो म्हणजे मनमनाभव. याचा सरळ अर्थ आहे देह आणि देहाच्या सर्व नात्यांपासून स्वतःला वेगळं समजून फक्त एकाची आठवण करणं.
आणि यालाच स्मृतीचा योग असं म्हटलं आहे. ही एक प्रकारची गुप्त मेहनत आहे. म्हणजे काय, तर ही कोणती शारीरिक कसरत नाही, तर एका आध्यात्मिक पितासोबत मानसिकरित्या जोडले जाण्याचा अविरत प्रयत्न आहे, ज्यामुळे आत्मा शुद्ध होतो.
या गुप्त मेहनतीचे तीन सोपे टप्पे सांगितले आहेत. पहिलं, स्वतःला शरीर न मानता एक आत्मा समजायचं. दुसरं, आपली बुद्धी सर्व शारीरिक नात्यांमधून काढून घ्यायची. आणि तिसरं, फक्त आणि फक्त त्या एका पित्याची आठवण करायची. सगळा फोकस भौतिक जगातून अध्यात्माकडे वळवायचा.
आता गंमत म्हणजे हे जे काही परिवर्तन आहे ते कधीही घडत नाही.
आणि त्या वेळेला म्हणतात संगमयुग. हा कलियुगाचा अंत आणि सतयुगाच्या सुरुवातीच्या मधला अत्यंत शुभ काळ आहे. असं म्हणतात की याच काळात पिता स्वतः हे ज्ञान देण्यासाठी येतात. म्हणजे जुनं जग संपतंय आणि नवीन सुरू होतंय, त्याच्यामधला हा बदलाचा काळ आहे. इथे आणखी एक रंजक फरक सांगितला जातो, भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्गातला. आत्तापर्यंतचा जो काळ होता तो होता भक्तिमार्गाचा, जिथे शोध होता, वेगवेगळे विधी होते. याला चक्राची रात्र म्हटलं आहे. आणि आत्ता जो संगमयुगाचा काळ आहे तो आहे ज्ञानमार्गाचा. इथे थेट ज्ञान मिळतं आणि स्मृतीवर जोर दिला जातो. हा आहे चक्राचा दिवस.
हे चक्र कसं विभागलं आहे ते बघा, अगदी 50-50%. अर्धा काळ म्हणजे 50% ज्ञानाचा, ज्याला दिवस म्हटलंय, आणि उरलेला अर्धा काळ 50% भक्तीचा, ज्याला रात्र म्हटलंय. अगदी सरळ विभागणी.
चला आता थोडं अजून व्यापक दृष्टिकोनातून पाहूया. हे सगळं काळाच्या एका मोठ्या सतत फिरणाऱ्या चक्रात कसं बसतं ते समजून घेऊया. या शिकवणीनुसार इतिहास हा सरळ रेषेत नाही, तर एका नाट्यचक्रासारखा आहे, जो सतत फिरत राहतो. याची सुरुवात होते सतयुगापासून, एक परिपूर्ण निर्विकारी जग. मग येतं त्रेतायुग, जिथे शुद्धता थोडी कमी होते. त्यानंतर द्वापरयुग, जिथे विकार येतात आणि भक्ती सुरू होते. आणि मग येतं कलियुग, सगळ्यात जास्त अशुद्धतेचा काळ, दुःखाचं जग. आणि या सगळ्याच्या शेवटी बदलासाठी येतो संगमयुग, म्हणजे आपला सध्याचा काळ.
आणि हा आकडा 84. असं मानलं जातं की या संपूर्ण चक्रातून जाताना एक आत्मा जास्तीत जास्त 84 जन्म घेऊ शकतो. आता स्वदर्शन चक्रधारी हा शब्द तर आपण ऐकला आहे. परंपरेनुसार याचा अर्थ आहे सुदर्शन चक्र धारण करणारी देवता. पण इथे त्याचा एक खूप वेगळा आणि सुंदर अर्थ लावला जातो. स्वदर्शन चक्रधारी म्हणजे तो आत्मा ज्याला या विश्वचक्राची सुरुवात, मध्य आणि शेवट सगळं काही कळलेलं आहे. म्हणजे हे शस्त्र नाही, तर ज्ञानाचं सामर्थ्य आहे.
तर या सगळ्या ज्ञानाचा सार काय, अंतिम शिकवण काय? तर या वैश्विक शाळेत एक पास विथ ऑनर विद्यार्थी बनायचं आणि येणाऱ्या सतयुगात आपलं उच्च स्थान मिळवायचं. म्हणजे हे ज्ञान फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाही, तर त्यातून एक उच्च ध्येय गाठायचं आहे.
आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं, जो या शिकवणीतूनच पुढे येतो, की ज्ञानाचा तिसरा डोळा असणं म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनाबद्दल अधिक खोलवर विचार करायला नक्कीच प्रवृत्त करतो.
आजच्या मुरलीतील अफर्मेशन्स. मी एक पवित्र ज्योतिस्वरूप आत्मा आहे. मी शिवबाबांच्या आठवणीत सत्वप्रधान बनत आहे. मी पास विथ ऑनर होणारी पराक्रमी आत्मा आहे. मी डबल मुकुटधारी आत्मा आहे. मी स्वदर्शन चक्रधारी ब्राह्मण आत्मा आहे.